Pune शहर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येत असलेल्या 39 पोलीस ठाणे, वाहतूक शाखा आणि इतर शाखेतील सुमारे 962 बिनधनी आणि बेवारस वाहनांचा ई लिलाव पद्धतीने लिलाव करण्यात आला होता. त्यानुसार लोणी काळभोर पोलीस ठाण्यातील 164 बेवारस वाहने स्क्रॅपसाठी आज बुधवारी 9 एप्रिलला उचलण्यात आली आहेत, अशी माहिती लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसांचा कार्यक्रम अंतर्गत सर्व शासकीय कार्यालय आणि परिसर यांची स्वच्छता आणि सुशोभीकरण करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. या कालावधीत सदर सर्व बिनधनी बेवारस वाहनांचा लिलाव करून सर्व पोलीस ठाणे आणि शाखा यांची स्वच्छता करावी आणि नागरिक तक्रारदार यांना पोलीस ठाण्यात आल्यानंतर प्रसन्नता वाटेल आणि त्यांची गैरसोय होणार नाही याबाबत वाहतूक शाखा यांनी सर्व पोलीस ठाणे शाखा यांच्याशी समन्वय साधून लिलाव प्रक्रिया पार पाडावी असे आदेश पारित केले होते. पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील 962 बिनधनी आणि बेवारस वाहनांचा नाश करण्यासाठी ई लिलाव करण्यात आला होता. हा लिलाव मेटल स्क्रॅप ट्रेड कॉर्पोरेशन या कंपनीने घेतला आहे. त्यानुसार लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 164 वाहने स्क्रॅपसाठी आज उचलण्यात आली आहेत.